नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पाच योजनांचे पैसे हे लवकरच जमा होणार आहे. तर मग त्या यो पाच योजना कोणत्या आहेत आणि त्या कोणत्या योजनांचा लाभ हा कोणत्या जिल्ह्यांना होणार आहे, केव्हा होणार आहे आणि तो कसा होणार आहे आणि कोणत्या पिकासाठी होणार आहे हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आला. त्या यो पाच योजनांचे पैसे हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मग मित्रांनो, त्या पाच योजना कोणत्या आहेत तर ते सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. मित्रांनो, आता अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना या योजने योजनेचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने होणार आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये मित्रांनो, आता अतिवृष्टीमुळे म्हणजे जून, जुलै, सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर मग आता हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी वर्गाचं जे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे तर त्या शेती पिकाचं नुकसान भरून काढण्यासाठी आता राज्य शासनाने शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई योजनेमध्ये योजनेदरम्यान शेतकरी बांधवांना लाभ देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मग आता ही अतिवृष्टी नुकसान भरपाई किती जिल्ह्यांना मिळणार आहे तर त्यामध्ये एकूण चौदा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता हे चौदा जिल्हे जी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहे ती सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर ही जी चौदा जिल्हे आहेत तर ही चौदा जिल्हे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजनेमध्ये पात्र झालेले आहे आणि त्यांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, दुसरी जी योजना आहे ती म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा. तर मित्रांनो, आता दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केला होता त्या शेतकरी बांधवांना दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा मिळालेला आहे. परंतु काही शेतकरी बांधवांना अद्यापही दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा हा मिळालेला नाही. तर मग जे उर्वरित शेतकरी आहेत म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अद्यापही लाभ भेटलेला नाही तर अशा शेतकरी बांधवांना आता दोन हजार तेवीसचा खरीप पीक विम्याचाही लाभ भेटणार आहे. म्हणजेच खरीप पीक विमा दोन हजार तेवीस ही जी योजना आहे तर ही योजना सुद्धा आता शेतकरी बांधवांसाठी लाभदायी ठरणार आहे. म्हणजे या योजनेचे सुद्धा पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तिसरा जो तिसरी जी योजना आहे तर ती योजना म्हणजे रब्बी हंगाम दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, आता भरपूर शेतकरी बांधवांनी रब्बी हंगाममध्ये pik vima claim केला होता.
आणि पीक विम्याचा पीक विम्याची जी आपण म्हणतो पीक विमा भरला होता तर तो सुद्धा बहुतांश शेतकरी बांधवांनी रब्बी हंगामचा पीक विमा भरला होता. तर त्यामध्ये हरभरा असेल, ज्वारी असेल, गहू असेल आणि इतरही अनेक पिके असतील, तर ही सर्व पिके शेतकरी बांधवांनी या पिकांचा क्लेम केला होता. तर अशा शेतकरी बांधवांना सुद्धा आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, रब्बी पीक विमा हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर हा जो पीक विमा आहे तो तीस सप्टेंबरपर्यंतच, म्हणजे या रब्बी पीक विमा योजनेचा लाभ हा तीस सप्टेंबरपर्यंतच आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो चौथी जी योजना आहे ती म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस. खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जर आपण विचार केला तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचनाही काढण्यात आलेली आहे आणि त्या ज्या जिल्ह्यांमध्ये राज्य ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढली जाते तर तो जिल्हा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरला जातो. म्हणजेच त्या शेत जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के खरीपचा पीक विमा जो आहे तर तो पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा होत असतो. तर मग आता ज्या ज्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी ते ती जिल्हे मंजूर केलेले आहे, म्हणजे त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढलेली आहे, तर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लवकरात लवकर म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत त्या खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के पीक विमा हा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो आता आपण खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर यामध्ये बरेच जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती महसूल मंडळे पात्र ठरलेले आहे हेही आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळे पात्र आहेत, परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास महसूल मंडळे, तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे ही पात्र आहेत. हिंगोली तालुक्याचा विचार केला तर हिंगोली तालुक्यात तीस महसूल मंडळे पात्र असून लातूर तालुक्यामध्ये साठ महसूल मंडळे ही पात्र आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळे पात्र आहेत, धाराशिवमध्ये काहीच मंडळे पात्र आहेत. त्यानंतर बीडमध्ये सत्याऐंशी महसूल मंडळे पात्र असून यवतमाळमध्ये वीस ते पंचवीस महसूल मंडळे पात्र आहेत. अमरावतीमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तसेच अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार पंच चोवीससाठी पात्र ठरलेले आहेत. आणि त्यानंतर वाशिम जिल्ह्यात चव्वेचाळीस महसूल मंडळे असतील, सोलापूर जिल्ह्यासाठी शेहेचाळीस महसूल मंडळे पात्र आहेत आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये नव्वद महसूल मंडळांपैकी चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळे हे पंचवीस टक्के अग्रिम खरीप पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो ही होती सर्व जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि हो, या पाच योजनांचे पैसे आता तीस सप्टेंबरपर्यंत आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. माहिती आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.